नमस्कार मंडळी, Sonal from U S A Marathi चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि बऱ्याच दिवसांनी मी येत आहे अमेरिकेतल्या काही घडामोडी घेऊन. अमेरिकेत खूप काही घडामोडी झाल्या आहेत जेव्हापासून नवीन ॲडमिनिस्ट्रेशन आलं आहे. पहिल्या लास्ट महिन्यात तुम्ही बघितलंच असेल की बरेचशा ठिकाणी इम्पोर्ट ड्युटी लावल्या, वाढवल्या गेल्या. चायनाची इम्पोर्ट ड्युटी वाढवली गेली अमेरिकेत येणाऱ्या ज्या गोष्टींची, आणि बाकी बऱ्याच देशांवरती सुद्धा ही अप्लाय करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे कर वाढल्यामुळे, इम्पोर्ट ड्युटी वाढल्यामुळे ट्रेड वॉर एक प्रकारचं झालं, जे आता तीन महिने स्थगित झालं आहे. त्याच्यानंतर एक मोठी महत्त्वाची घटना अशी घडली की स्टुडंट्स स्टुडंट्सचे विजा रिवोक झालेले, म्हणजे त्यांचे विजा कॅन्सल करण्यात आलेले थोडक्यात, की ते स्टुडंट्स एज्युकेशन क कंटिन्यू करू शकत नाहीत. तर अशा बऱ्याच युनिव्हर्सिटीजमध्ये बऱ्याच स्टुडंट्सचे विजा रिवोक झाले आणि नंतर आणि त्याची कारणं होती की ते पॉलिटिकल मुवमेंटमध्ये इन्वॉल्व्ह होते, जसे गाझा आणि ह्याच्यामध्ये, किंवा काहींची काही क्रिमिनल बॅकग्राऊंड होती, किंवा साधे तिकीट्स व्हायलेशन, ट्रॅफिक व्हायलेशन वगैरे असले तरीही त्यांचे विजा रिवोक झालेले. गुड न्यूज अशी आहे की नंतर परत मला वाटतं त्याचा शिक्षण व्यवस्थेवर खूप परिणाम झाला, त्यामुळे ते विजाज परत रिइन्स्टेट करण्यात आले, म्हणजे परत त्यांना देण्यात आले आणि त्याच्यामुळे ते स्टुडंट्स इथे एज्युकेशन कंटिन्यू करू शकतात. आता अजून एक न्यूज आहे आणि ती न्यूज म्हणजे अशी आहे आणि डिसअपॉइंटिंग, निराशाजनक थोडी न्यूज आहे स्टुडंटसाठी जे इथे हायर एज्युकेशनसाठी येण्यासाठी प्रयत्न करतायत किंवा उत्सुक आहेत त्यांच्यासाठी, की आता जी इंटरव्ह्यू प्रोसेस चालू आहे ती स्लो होणार आहे. आणि याचं कारण असं आहे, बरं तुम्ही माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, Sonal from U S A Marathi, कारण मी घेऊन येते अमेरिकेतल्या विविध घटना, गोष्टी स्टुडंटविषयीच्या आणि लाईफस्टाईलविषयीच्या. तर ही घटना अशी आहे की ह्याच्यामध्ये आता सोशल मीडिया अकाउंटसुद्धा त्यांचे बघण्यात येणार आहेत किंवा वेट करण्यात येणार. वेट म्हणजे बघणार आहेत की न्यूट्रल आहेत की नाही असं. सो त्यामुळे नवीन ॲडमिनिस्ट्रेशननी आताच साईन केलं आहे की जे स्टुडंट्स येणार आहेत त्यांचे व्हिजा प्रोसेसिंग किंवा इंटरव्ह्यू प्रोसेसिंग थोडक्यात थांबवा, कारण त्यांना त्यांचे सोशल मीडिया अकाउंट्स वगैरे पण बघायचे आहेत. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे की सगळ्यामध्येच डिले होणार, कारण काय स्टुडंट्सचं जर ही प्रोसेस थांबवली इंटरव्ह्यूची तर तिकडे बॅकलॉग क्रिएट होईल आणि मग खूप स्टुडंट्सना डिले होईल. कदाचित त्यांची ॲडमिशन झाली असेल तर त्यांना यायला उशीर होईल जर त्यांचा विजा झाला नाही तर. तर ही एक निराशाजनक घटना आहे आणि अजून अशा बऱ्याच घडामोडी चालू असतात आणि होणार आहेत, तर मी तुम्हाला अपडेटेड ठेवीन. तर ह्या शॉर्ट व्हिडिओमधून मला तुम्हाला ह्या आत्तापर्यंतच्या घडामोडी सांगायच्या होत्या.
ब्रीफमध्ये आणि तुम्हाला दा सांगायचं होतं की अमेरिकेत सध्या काय काय चालू आहे. पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कोणते तुमच्या ओळखीत स्टुडंट्स असतील आणि त्यांना ही न्यूज माहिती नसेल तर त्यांना नक्की तुम्ही हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. जितक्या जास्त व्हिडिओ स्टुडंट्सना तुम्ही फॉरवर्ड कराल तितकी त्यांना त्या गोष्टींची माहिती होईल आणि जे स्टुडंट उत्सुक आहेत तिथे येण्यासाठी किंवा त्यांनी ॲप्लिकेशन प्रोसेस चालू केली आहे त्यांनाही तुम्ही जाणीव करून द्या. अशाच अनेक अपडेट्ससाठी आणि लाईफस्टाईल व्हिडिओसाठी आणि शॉर्ट अँड स्वीट रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू SonalFromUSAMarathi मध्ये. Bye bye.